बातमी जळगावातून. मोकाट कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये चार वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. उपचारापूर्वीच अरविंद गायकवाड याचा मृत्यू झालाय. मोकाट कुत्र्यानं मुलाच्या गळ्याचा चावा घेतला. जळगावातल्या समतानगर भागातील ही घटना आहे. मनपा प्रशासनाविरोधात नागरिकांमध्ये त्यामुळे तीव्र संताप आहे.
आम्ही फक्त तीन बाया होत्या तिथं. पै गेलते प- होते पोरं सोरं तर पै गेलते ते कुत्र्यान पकडले तोपर्यंत.
साधारण किती जणांना चावा घेतलाय त्याने?
चौदा झाले आज, चौदा.
एकाच एरियात ना?
नाही, त्या एरियातले पाच सहा जण आहे, बाकीचे दुसरे नागेघोसर कॉलनीतले.
पाच सहा झालेले आहेत. एक मुलगा वारला. काय?
एक मुलगा तर वारला.
लहान मुलगा बाहेर शोध अंगणात खेळत असताना एक मोकाट कुत्र्याने त्याच्यावर लचका धरला आणि त्याच्या पा गळ्याजवळचा जो कणा असतो तिच्यावर त्यांनी घाव घाव घातला. त्या घावामध्ये त्या लहान बाळाचा मृत्यू झालेला आहे.
फिर क्यों मदद के लिए कौन आया?
कोई नहीं आया था.
फिर कैसे क्या बचा लिया?
वो वो अपने मैंने ऐसा हाथ ताना तो संडास में हो गया, फिर वो भाग गया.
ते बाहेरून कोणी कुत्रं डिटेक्ट करता आणि आमच्या झोपडपट्ट्यामध्ये आणून सोडून देतात आणि तिथं मटणाचा व्यवसाय, आता इतर काही काही गोष्टी बनत असतात, काही असतं ते खाऊन ते कुत्रे पिसाळले जातात. त्या रक्ताचे पदार्थ म्हणा काही वगैरे प्लास्टिक वगैरे त्याच्यावर पिसाळतात आणि ते प्रत्येक लोकांचा चावा घेतात. आमच्या वस्तीमध्ये माणसं कमी आणि कुत्रे जास्त आहे.
भरपूर ठिकाणी हे घटना घडलेलं आहे. मागे बी एक घटना घडली की एक लेडीज होती, लेडीज नंतर तिला ओढत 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 ते कोपऱ्यात घेऊन गेले. हे काय भानगड आहे? प्रशासनाने ना याला ना व्यवस्थित लाय व्यवस्थित लावायला पाहिजे.